उन्हाळ्यात सतत घाम येतो, त्यामुळे केस हे चिपचिपे होतात आणि घाण वास येतो. या चिकट केसांनी तुम्ही सुद्धा हैराण असाल तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळ्यात एकदा केस चिकट झाले की ते धुण्याशिवाय काहीच पर्याय नसतो, पण सतत केस धुणं प्रत्येकालाच शक्य नसतं. तर या चिकट झालेल्या केसांमुळे खाज येणं, कोंडा होणं, केस गळणं अशा समस्या निर्माण होतात. तर याच प्रॉब्लेम पासून वाचण्यासाठी टिप नंबर वन म्हणजे केसांना मसाज करा. उन्हात केसांची आर्द्रता निघून जाते आणि केसांची मुळं ही कमकुवत होऊ लागतात. अशा परिस्थितीत केसांना पोषणाची गरज असते. यासाठी केसांच्या मुळांना जास्वंद, आवळा, खोबरं, कढीपत्ता, ब्राह्मी यासारख्या थंडावा देणाऱ्या तेलानं मसाज करा. यामुळे केस गळण्याची समस्या असेल तर त्यापासून तुम्हाला सुटका मिळेल. टिप नंबर टू म्हणजे सतत मोकळे केस ठेवले तर घामाने ते अजूनच चिकटतात. त्यामुळे हाय पोनीटेल किंवा हलका बन बांधा आणि नियमित सैलसर हेअरस्टाईलची सवय लावा. यामुळे घाम हा थेट केसांमध्ये अडकत नाही आणि केस ताजेतवाने राहतात. फक्त त्वचेसाठी नाही तर केसांसाठीही सन प्रोटेक्शन महत्त्वाचं आहे. म्हणूनच उन्हामध्ये घराबाहेर पडताना स्कार्फ आणि टोपीचा आवर्जून वापर करा. स्कार्फ हे गडद रंगाचे न निवडता फिक्या रंगाचे असतील याची मात्र काळजी घ्या. नेक्स्ट म्हणजे नॅचरल शॅम्पू वापरा. उष्णतेमुळे केसांची चमक कुठेतरी हरवते. हीटचे नुकसान कमी करण्यासाठी हार्ड शॅम्पू वापरणं टाळा. उन्हाळ्यात तुम्ही कोणताही आयुर्वेदिक किंवा ॲलोवेरा जेल शॅम्पू वापरा. यामुळे केसांना ओलावा मिळेल आणि चमकही येईल. शेवटची टिप म्हणजे उन्हाळ्यात केसांमध्ये पोषण आणि आर्द्रता टिकवण्यासाठी नियमितपणे हेअर मास्क लावा. हेअर मास्कमुळे केसांची मुळं मजबूत होतात, केस मऊ होतात आणि डॅमेज कंट्रोल होतं. मी आज खास दोन हेअर मास्क तुम्हाला सुचवणार आहे जे तेलकट केसांसाठी अत्यंत प्रभावी आहेत. तर number one, aloe vera lemon hair mask. आपल्या केसांसाठी कोरफड हे अत्यंत फायदेशीर असतं. कोरफडीचा हेअर मास्क हा सर्वोत्तम उपाय ठरतो, कारण यामुळे आपल्या स्कॅल्पला थंडावा मिळतो, केस हायड्रेट राहतात आणि तेल नियंत्रणात राहण्यास मदत होते. यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये थोडासा ताजा लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण एकत्र करून केसांवर दहा ते वीस मिनिटं ठेवा आणि नंतर हलक्या हातानं धुवा. याने स्कॅल्प स्वच्छ होतो, अतिरिक्त तेल हे निय अतिरिक्त तेल नियंत्रित होतं आणि केसांना नॅचरल ग्लो येतो. Number two, green tea honey hair mask. एक कप ग्रीन टी थंड करून त्यात मध आणि थोडंसं खोबरेल तेल मिक्स करा. तो तीस मिनिटांपर्यंत केसांवर ठेवा आणि नंतर स्वच्छपणे धुवा. या मास्कमुळे केसांना पोषण मिळतं आणि तेलकटपणा हा कमी होतो. तर या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करून तुमचे केस उन्हाळ्यातही चिपचिपे आणि तेलकट होण्यापासून वाचवू शकता. इतकंच नाही तर यामुळे तुमचे केस दाट, मुलायम आणि निरोगी राहण्यास सुद्धा मदत होईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर नवीन व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा नक्की सुचवा.